नेवासा नगरपंचायतीच्या पाचही समित्यांवर क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे वर्चस्व. नेवासा नगरपंचायत अंतर्गत स्थापन करण्यात आलेल्या पाचही विषय समित्यांवर क्रांतिकारी शेतकरी पक्षाचे वर्चस्व प्रस्थापित झाले आहे. नगरपंचायतीत क्रांतिकारी शेतकरी पक्ष व आम आदमी यांचे मिळून 10 सदस्य असल्याने समोरून पुरेसे संख्याबळ नसल्यामुळे सभापतीपदासाठी अर्ज दाखल झाले नाहीत. त्यामुळे सर्व पाचही समित्यांच्या सभापती व सदस्यांची निवड बिनविरोध झाल्याची घोषणा निवडणूक निर्णायक अधिकारी डॉक्टर संजय बिरादार यांनी केली. नियोजन व विकास समिती या समितीच्या सभापतीपदी शालिनी संजय सुखदान यांची निवड झाली आहे. सदस्य म्हणून शोभा प्रताप व्यवहारे व शाहिदाबी इनायत खान पठाण यांची निवड करण्यात आली आहे. महिला व बाल कल्याण विकास समिती या समितीच्या सभापतीपदी जयश्री चंद्रकांत शिंदे यांची निवड झाली आहे. सदस्य म्हणून प्रतिभा जालिंदर गवळी व नसरीन मुख्तार शेख यांची निवड करण्यात आली आहे. अर्थ व सार्वजनिक बांधकाम समिती या समितीच्या सभापतीपदी संभाजी शिवाजी धोत्रे यांची निवड झाली असून सदस्य म्हणून शोभा प्रताप व्यवहारे व नसरीन मुख्तार शेख यांची निवड झाली आहे. पाणी पुरवठा व जल निस्सारण समिती या समितीच्या सभापतीपदी जितेंद्र भाऊसाहेब कुरे यांची निवड झाली आहे. तर सदस्य म्हणून सोनल राहुल चव्हाण व प्रतिभा जालिंदर गवळी यांची निवड करण्यात आली आहे. स्वच्छता, सार्वजनिक आरोग्य व शिक्षण, क्रीडा व सांस्कृतिक कार्यक्रम समिती या समितीच्या सभापतीपदी स्वप्नील उर्फ सागर राजेंद्र मापारी यांची निवड झाली आहे. सदस्य म्हणून शाहिदाबी इलायत खान पठाण व सोनल राहुल चव्हाण यांची निवड करण्यात आली आहे. या निवडीच्या वेळी नेवासा बाजार समितीचे सभापती नंदकुमार पाटील, नेवासा पंचायत समिती सभापती रावसाहेब कांगुणे, उपनगराध्यक्षा शालिनी सुखदान, नगरसेवक राजेंद्र काळे, ॲडव्होकेट अण्णासाहेब आंबाडे, ॲडव्होकेट संजय सुखदान, ॲडव्होकेट रोहित जोशी, अनिल शिंदे, दिनेश व्यवहारे, संदीप बेहळे, आसिफ पठाण, अनिश कावरे, राजेंद्र शेंडे आदी मान्यवर उपस्थित होते. क्रांतिकारी शेतकरी पक्षाने नगरपंचायतीतील सर्व समित्यांवर नियंत्रण मिळवल्याने आगामी काळात नगर विकासाच्या कामांना गती मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला. माजी मंत्री शंकरराव गडाख यांनी सर्व नवनिर्वाचित सभापती यांचे अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या आहेत.